सहवास सुटला म्हणजे सोबत सुटत नाही. सहवास सुटला म्हणजे सोबत सुटत नाही. निरोप दिला म्हणजे नाते तुटत नाही. आपुलकीचं नातं सदा काळजात दाटून असावं. आठवणींचं मोरपीस एक हृदयात साठून असावं. आठवणींचं मोरपीस एक हृदयात साठून असावं. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय शिक्षक आणि निरोप समारंभाच्या कार्यक्रमासाठी जमलेल्या माझ्या मित्रांनो, आज आपला हा शाळेचा, कॉलेजचा शेवटचा दिवस. खरं तर आजच्या या दिवशी तुमच्यासमोर काय बोलावं हे मला समजेनासे झाले आहे. मित्रांनो, आज माझ्या मनात अनेक भावनांचे वादळ घोंगावते आहे. शैक्षणिक काळ पूर्ण केल्याचा आनंद आहे. कॉलेजच्या जीवनासाठीची काही स्वप्न आहेत, पण सोबतच शाळेचे, कॉलेजचे हे आवार, इथले मित्र, शिक्षक या साऱ्यांना लवकरच सोडून जाण्याचे प्रचंड मोठे दुःख आहे. मित्रांनो, शाळेची ही इमारत म्हणजे सरस्वतीचे पवित्र मंदिर. येथेच आपण मराठीचे धडे, कविता, पाढे शिकलो, गणित शिकलो, भूगोल आणि इतिहास शिकलो. परिपाठातील राष्ट्रगीत आणि प्रार्थनेमधून देशभक्ती आणि श्रद्धा आपल्यात निर्माण झाली. चित्रकलेतील रंग जीवनात आलेत आणि संगणकातून तंत्रज्ञानाशी दोस्ती झाली. आपण सारे शाळेत कोरी पाटी घेऊन आलो होतो. आपली अक्षर आणि आकड्यांची ओळख याच शाळेत झाली. संत ज्ञानेश्वर, तुकाराम महाराजांपासून तर न्यूटन आणि डॉर्विनपर्यंत, शेक्सपियर आणि नेपोलियनपासून तर छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत सर्व महान माणसांची ओळख याच शाळेतील शिक्षकांनी आपल्याला करून दिली. ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा अखंड जळतो. ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ फक्त शिक्षकांमुळेच कळतो. आपल्या शाळेतील शिक्षकांनी आपली फक्त अक्षरांशीच ओळख करून दिली नाही, तर ज्ञानाची तहान आपल्यात रुजवली. विद्यार्थी हे पाण्यासारखे असतात, तर शिक्षक हे पुलासारखे असतात. प्रत्येक वर्षी पावसाळ्यात पाणी वाहून जातं, पण पूल मात्र तिथेच राहतो. आपल्यासारखे हजारो विद्यार्थी या शाळेने, इथल्या शिक्षकांनी घडविलेत. अशा या शिक्षकांमुळेच मला ज्ञानदानाचा खरा अर्थ कळला. माझ्या शालेय जीवनातील सर्व शिक्षकांनी दिलेल्या प्रेरणा आणि आत्मविश्वासामुळेच आज मी तुमच्यासमोर दोन शब्द बोलू शकतो आहे. कधी कठोर शब्दात समज देऊन तर कधी मायेने जवळ घेऊन शिक्षकांनी आपल्यात जे शिस्त आणि संस्कार रुजविलेत ते आपल्या भल्यासाठीच होते याची आज जाणीव होते आहे. आपल्या या शिक्षकांचे ऋण या जन्मी तरी फेडणे अशक्य आहे असे मला वाटते. मित्रांनो, दिवाळीच्या सुट्ट्यांनंतर दरवर्षी शाळेत होणाऱ्या गॅदरिंगची आपण किती आतुरतेने वाट पाहिली आहे. 5 मिनिटाच्या सादरीकरणासाठी कित्येक दिवस सराव केला आहे. व्यासपीठावरून बक्षीस स्वीकारताना अभिमानाने आपली छाती भरून आलेली आहे. गॅदरिंगची ती धमाल कधीही विसरणे शक्य नाही. आपल्यातील कलागुणांना वाव देण्याचे, आपल्या सर्वांगीण विकास साधण्याचे काम या स्नेहसंमेलनातून शाळेने केले आहे.
शाळेची सहल हा तर फारच रोमांचित करणारा विषय. आपल्या मित्रांसोबत घेतलेल्या सहलीतील प्रवासाची आठवण ही माझ्यासाठी खास मर्मबंधातली ठेव आहे. शाळेतील क्रीडा स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, 15 ऑगस्ट 26 जानेवारीचे कार्यक्रम यातून अनुभवांची प्रचंड मोठी शिदोरी आपण सोबत घेऊन जात आहोत. भविष्यात आपल्याला तिचा नक्कीच उपयोग होईल याची मला खात्री वाटते. या शाळेने मला फक्त ज्ञान आणि शिक्षकच दिले नाहीत, तर भावासारखे कितीतरी मित्र दिलेत. सोबत दंगामस्ती करणारे, सोबत अभ्यास करणारे आणि जीवाला जीव देणारे मित्र याच शाळेत मला मिळालेत. या मित्रांशिवाय भविष्यातलं जगणं कसं असेल याची मला कल्पना देखील करवत नाही. प्रत्येक प्रसंगी साथ देणारे, कठीण काळात हात देणारे हे मित्र ही या शाळेतील माझी खरी मिळकत आहे. पुढील आयुष्यात आपण कदाचित वेगवेगळ्या क्षेत्रात आपलं भवितव्य घडवू, परंतु शाळेतील हे स्नेहाचे धागे सदैव असेच टिकून राहतील याचा आम्हाला विश्वास वाटतो. मित्रांनो, या शाळेतील सुरक्षित वातावरण सोडल्यानंतर भविष्यात आपल्यासमोर अनेक आव्हाने आहेत, परंतु या शाळेतून मिळालेले ज्ञान, संस्कार आणि परिश्रमांची सवय आम्हाला ही आव्हाने पेलण्यात नक्कीच उपयुक्त ठरतील. आपण भविष्यात वेगवेगळ्या क्षेत्रात यशाची शिखरे गाठू, परंतु आपली मुळे नेहमीच आपल्या शाळेशी जुळून राहतील अशी हमी मी आपल्या वतीने शिक्षकांना देतो. पुन्हा एकदा आम्हाला दिलेल्या सर्व गोष्टींसाठी या शाळेचे आणि इथल्या शिक्षकांचे आभार मानतो आणि या ओळींनी माझे मनोगत संपवितो. शाळेतल्या या दिवसांची आठवण सदैव स्मरणात राहील. शाळेतल्या या दिवसांची आठवण सदैव स्मरणात राहील. शक्यता इथल्या माणसांना विसरण्याची फक्त माझ्या मरणात राहील, फक्त माझ्या मरणात राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.